नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पाचव्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी राज्यसभेत विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये हमीभाव कायद्यावरून खडाजंगी झाली. वातावरण इतकं तापलं की राज्यसभेचे सभापती जयदीप धनखड यांनी विरोधकांना खडे बोल सुनावले.
सुनिए, आ, आ, आपका आचरण देखिए, ये किसान की सेवा कर रहे हैं क्या आप?
शून्य प्रहाराच्या सुरुवातीला समाजवादी पार्टीचे खासदार रामजी लाल सुमन यांनी प्रश्न विचारला की केंद्र सरकारनं जुलै दोन हजार बावीस मध्ये हमीभावाबाबत एक समिती स्थापन केली होती. या समितीनं आजवर किती बैठका घेतल्या, हमीभाव कायद्याचं काय झालं? त्यावर कृषी मंत्र्यांनी दिलेलं उत्तर मात्र समाधानकारक नसल्याचं सुमन म्हणाले.
समिति विचार करेगी, बैठक होगी। ये जो अनिश्चितता का वातावरण है, ये अनिश्चितता का वातावरण कैसे दूर होगा कि किसान को कभी भी MSP का लाभ नहीं मिला।
आप पूछिए पूछिए
सभापति महोदय, इसलिए किसानों ने मांग की कि MSP को कानूनी गारंटी दी जाए। मैं कृषि मंत्री से जानना चाहूंगा, सीधा जवाब दीजिए, आप बचिए मत कि आप MSP को कानूनी गारंटी देना चाहते या नहीं देना चाहते।
सरकार शेतकऱ्यांच्या समस्यांवर बचावात्मक भूमिका घेत असल्याचा आरोपही सुमन यांनी केला. त्यावर कृषीमंत्री चव्हाण यांनी शेतकऱ्यांची सेवा आमच्यासाठी देवाच्या पूजेसारखी आहे असं म्हणत उत्तराला सुरुवात केली. किमान आधारभूत किंमत म्हणजेच हमीभाव प्रभावी आणि पारदर्शी करण्यासोबतच आणखी दोन उद्दिष्टांनी समिती स्थापन केल्याचं चव्हाण म्हणाले. त्यांनी काय उत्तर दिलं तेही पाहून घ्या.
जैसा कि माननीय सदस्य ने कहा, बाईस बैठकें हो चुकी हैं। लगभग बाईस जुलाई से अब तक छह बैठकें और पैंतीस उपसमिति की बैठकें हो गई है। अभी समिति की रिपोर्ट नहीं आई, समिति अपना कार्य कर रही है और जैसे ही समिति अपनी रिपोर्ट देगी, सिफारिश करेगी, सरकार उस पर विचार करेगी।
या उत्तरात कृषी मंत्री चव्हाण यांनी हमीभाव कायद्याचा उल्लेख टाळला. त्यावरून सुमन यांनी आक्रमक भूमिका घेत थेट मुद्द्याला हात घातला आणि केंद्र सरकार हमीभाव कायदा करणार का असा थेटच सवाल केला. त्यावर कृषी मंत्र्यांनी मात्र केंद्र सरकारनं हमीभावात केलेली वाढ आणि केंद्र सरकारची सहासूत्री रणनीती सांगून हमीभाव कायद्यावर थेट बोलणं टाळलं.
माननीय सभापति महोदय, हमें किसान विरोधी कहा जा रहा है। मैं कह रहा हूं कि हम उपाय कर रहे हैं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी से जब बड़ा किसान हितैषी कोई है नहीं, और इसलिए उत्पादन का ठीक दाम देना, प्राकृतिक आपदा हो तो नुकसान की भरपाई करना, कृषि का विविधीकरण और प्राकृतिक खेती। अब इसमें उचित दाम देने के लिए माननीय माननीय सभापति महोदय, समिति की रिपोर्ट आएगी तब हम कार्रवाई करेंगे, लेकिन तब तक हम चुप नहीं बैठे हैं।
सुनिए सुनिए।
दरम्यान हमीभाव कायद्याचं काय असा सवाल करत विरोधकांनी हमीभावावर बोलण्याची मागणी केली. त्यावर सभापतींनी मध्यस्थी करत काँग्रेस खासदार रणदीप सुरजेवाल यांना उत्तर ऐकून घेण्याची विनंती केली.
Randeep, what is this practice? Honorable Honorable Minister is replying, let him complete, let him complete. अपने क्या कर रहे हैं?
पण तोवर कृषी मंत्री चौहान यांनी काँग्रेसच्या कार्यकाळापेक्षा हमीभावात वाढ झाल्याचं सांगत विरोधकांचा मुद्दा खोडून काढण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी उत्पादन खर्चावर पन्नास टक्के हमीभाव शेतमालासाठी निश्चित केला जात असल्याचे दाखले सुद्धा दिले.
माननीय सभापति महोदय, आंकड़े गवाह है कि जब इनकी सरकार थी तब खरीदी कितनी होती थी और जब हमारी सरकार है तब कितनी खरीदी होती है। माननीय सभापति महोदय, दो हज़ार चार पांच से तेरह चौदह के बीच केवल पैंतालीस करोड़ नब्बे लाख मीट्रिक टन खरीदी हुई और ये सरकार थी चौदह पंद्रह से लेकर तेईस चौबीस के बीच उनहत्तर करोड़ अठारह लाख मीट्रिक टन खरीदी। माननीय सभापति महोदय, ये घड़ियाली आंसू बहा रहे हैं।
त्यावरून मात्र राज्यसभेत एकच गोंधळ उडाला. विरोधकांनी हमीभाव कायद्याची मागणी लावून धरत घोषणाबाजी सुरू केली. सभापतींनी त्यावरून विरोधकांना खडसावलं सुद्धा. तुम्ही दहा वर्ष सत्तेत होता त्यावेळी अशी कोणते बदल केले, मला बोलायला लावू नका असं म्हणत विरोधकांना शांत राहण्याची ताकीद दिली.
आप तो दस साल रहे हैं, आप तो शासन में दस साल रहे हैं, दस साल में महारत कर दी क्या कोई? छलांग लगा दी आपने? क्या बात कर रहे हैं? बैठिए आप, गिरेबान में देखिए, गिरेबान में झांकिए, don't force me, मुझे बहुत कुछ बोलना पड़ सकता है।
गोष्ट एवढ्यावर थांबली नाही. एकीकडून सत्ताधारी तर दुसरीकडून विरोधकांनी घोषणाबाजीला सुरुवात केली. सभापती धनखड विरोधकांना शांत राहण्याची अधूनमधून विनंती करत होते, पण विरोधकांनी मात्र हमीभाव कायद्यावर चर्चेची मागणी केली. त्यावरून वातावरण अधिकच तापलं. बराच वेळ गोंधळ सुरू राहिला. त्यात कृषी मंत्री चव्हाण यांनी मध्येच काँग्रेसच्या काळातील हमीभाव खरेदी आणि भाजपच्या काळातील हमीभाव खरेदीचे दाखले द्यायला सुरुवात केली. त्यामुळे हमीभाव कायद्याच्या मुद्द्याला बगल देऊन चव्हाण यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सरकारच्या कार्यकाळात कृषी मंत्री शरद पवारांच्या संसदेतल्या विधानांचे दाखले सुद्धा दिले. स्वामीनाथन समितीचा अहवाल काँग्रेस सरकार लागू करू इच्छित नव्हतं असा गंभीर आरोपही चव्हाण यांनी केला.
इन्होंने स्वामीनाथन आयोग की सिफारिश स्वीकार करने से इनकार कर दिया। ये कांतिलाल भूरिया जी का जवाब, तत्काल तत्कालीन कृषि मंत्री, उन्होंने कहा कि स्वीकार नहीं किया जा सकता। सम्मानीय शरद पवार जी का जवाब, जो सरकार में जो सरकार में मंत्री थे, उन्होंने भी कहा उन्होंने भी कहा कि सरकार सी ए सी पी की सिफारिशों के आधार पर M S P तय करती है और इसलिए इसलिए पहचानने की आवश्यकता है कि उत्पादन लागत और M S P के बीच कोई आंतरिक संबंध नहीं हो सकता और उन्होंने इनकार कर दिया।
Nothing will go on record, nothing will go on record, nothing will go on record. हाँ, go ahead.
इसको स्वीकार नहीं किया।
कृषी मंत्री तेवढ्यावरच थांबले नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली हमीभावात वाढ तर केलीच, पण उडीद, मसूर आणि तुरीची शेवटच्या दाण्यापर्यंत सरकार खरेदी करणार असल्यानं शेतकऱ्यांनी बिनधास्त तूर, उडीद आणि मसूरची लागवड करावी असं आवाहन सुद्धा कृषी मंत्र्यांनी करून टाकलं.
इस बार हमने तय किया है कि मसूर, उड़द और तुअर पूरी मिनिमम सपोर्ट प्राइस पे खरीदी जाएगी। चिंता ना करें, देश का किसान दलहन पैदा करे, हम खरीदने का काम करेंगे।
अर्थात याआधी सरकारी खरेदीचा वांदा कसा झाला होता याचा अनुभव शेतकऱ्यांनी दोन हजार सतरा अठरामध्ये घेऊन ठेवलेला आहे. खरं म्हणजे स्वामीनाथन आयोगानं उत्पादन खर्चावर पन्नास टक्के हमीभाव निश्चित करताना सी टू सूत्राची शिफारस केलेली आहे. शेतकऱ्यांची मागणी सी टू सूत्राचीच आहे, कारण ते अधिक सर्वसमावेशक आहे. पण नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील सरकार मागील दहा वर्षापासून हमीभाव ठरवताना ए टू प्लस एफ एलचं सूत्र वापरून उत्पादन खर्चावर पन्नास टक्के हमीभाव जाहीर करतं. हे सूत्र डॉक्टर मनमोहन सिंग सरकारच्या काळात सुद्धा वापरलं जात होतं. पण मग नरेंद्र मोदींनी तरी हमीभावात वेगळं असं काय केलं हा खरा प्रश्न आहे. कृषी मंत्री चव्हाण यांनी स्वामीनाथन आयोगावरून तर काँग्रेसवर फायरिंग केलं, पण त्याचवेळी उत्तराच्या शेवटी शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी सरकार प्रयत्न करत असल्याचंही सांगितलं. चव्हाण काय म्हणाले तेही पाहून घ्या.
लेकिन मैं पूरी जिम्मेदारी के साथ कृषि मंत्री के रूप में कहता हूं, प्रधानमंत्री जी के नेतृत्व में खेती को लाभ का धंधा बनाने में और किसानों की आमदनी दुगनी करने में कोई कसर नहीं छोड़ेंगे।
खरं म्हणजे दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचा वायदा करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी मात्र मागील दोन वर्षात शेतकऱ्यांच्या दुप्पट उत्पन्नावर ब्र सुद्धा उच्चारत नाहीयेत. इकडे कृषी मंत्री चव्हाण मात्र शेतकऱ्यांचं उत्पन्न मोदींच्या नेतृत्वाखालीच येत्या काळात दुप्पट करण्याचं स्वप्न दाखवतायत. लोकसभेत दोन दिवस विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना शेतीच्या प्रश्नांवरून शिंगावर घेतलं होतं. आता राज्यसभेत सुद्धा शुक्रवारी विरोधी पक्षानं सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे विरोधकांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात हमीभाव कायद्यावर अडून राहण्याचं एक प्रकारे संकेतच दिलेत, एवढं नक्की. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला केंद्र सरकारनं हमीभाव कायदा करावा असं वाटतंय का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.